आता आम्ही कढी बनवणार आहोत आणि ताकापासून कढी बनवणार आहोत.
ताकाची कढी
ताकाची कढी कशी बनवायची ते आम्हाला रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे आज. आणि कढी जेवणामध्ये भातासोबत खायला मजा येते आणि अशीच जर तुम्ही खायला जरी ट्राय केला तरी पण उन्हाळ्यामध्ये चांगले, उन्हाळ्यामध्ये आपण कढी खाऊ शकतो.
उन्हाळ्यात चांगली,
आणि त्याच्याने ते खाल्ले म्हणजे आपलं डिहायड्रेशन नाही राहत आणि जेवणाचं पचन होतं.
जेवणाचं पचन होते. आता राई टाकली, आता जिरं टाकलं,
आणि आता बघू शकतो सुरुवात झालेली आहे, इकडे जेवणाला सुरुवात झालेली आहे. राई टाकलेली आहे,
जिरं टाकलं फोडणीला आणि लसूण फोडणीला.
राई आणि जिरा फोडणी दिली आहे, राई जिराची. ही आता लसूण गेलेली आहे फोडणीसाठी,
हा, थोडासा कढीपत्ता,
थोडासा कढीपत्ता आणि ही चटणी वाटून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये काय काय आहे?
हा खोबरं, ओली मिरची, धने जराशे बडीशेप आणि लसूण.
खोबरं, ओली मिरची. ओके, तुम्ही जे मेनू ऐकले ते सगळे आईने त्याच्यामध्ये वाटून घेतलेत आणि ते त्यामध्ये वाटलं आहे.
तर हे वाटण तयार केलेलं आहे. ह्याचं खोबरं, लसूण, ओली मिरची, परत हे त्याच्यामध्ये धने आणि जराशी बडीशेप टाकून मसाला वाटण केलं.
ओके,
आता ते वाटण आम्ही हिंग फोडणीला टाकणार जरासा.
हिंग हिंग टाकायचं फोडणी, हिंग इम्पॉर्टंट आहे लाईफमध्ये. हिंग डाळ बनवताना फोडणीला सगळ्या फोडणीमध्ये हिंग टाकलात की तुम्हाला जेवण अतिशय सुंदर आणि पचनासाठी हेल्प करतं हिंग. तर जेवणामध्ये तुम्ही हिंगाचा वापर करणं सुरू करा.
डॉक्टर हे बघ, आता हिंग टाकला.
आणि लक्षात ठेवा, हिंग हे नेहमी वनदेवीचंच पाहिजे, वनदेवीचे.
हा हिंग टाकला.
हां, आता हे वाटण फोडणीला टाकायचा असा धूर आला पाहिजे, एकदम खतरनाक असा धूर आलेला आहे.
आता हे वाटण आहे ते फोडणीला द्यायचं. हा मस्त.
आणि आता बघू शकता तुम्ही एकदम असं कढी अशी दिसायला सुरू झालेली आहे, पण अजून ती परिपूर्ण नाही आहे.
हा
ती परिपूर्ण तेव्हा होणार जेव्हा त्याच्यामध्ये ताक जाणार आणि ताक झाल्यानंतर त्या कढीला जो आस्वाद येणार आणि स्मेल येणार आणि त्याच्यावरती जी मिरी, काळी मिरी जी आपण हे टाकलेली आहे, राई राई काळी जी राई जी अशी तरंगताना दिसणार आपल्याला, पण
स्मेल स्मेल. काळी मिरी नाही टाकली, राई जिरं, राई जिरं. हे बघ, हे बघा कढी बघा, कढी बघा, कढी कशी.
खायला भेटणार. हां, अजून हां वाटणाला कड यायला पाहिजे.
हे वाटणाला कड यायला पाहिजे, चांगला उकाळा यायला पाहिजे.
आई बोलते उकाळा आला पाहिजे त्याला. उकाळा आला की त्याच्यानंतरला मग आपण ताक टाकणार त्याच्यामध्ये.
गरम. आणि मग जास्त वेळ ठेवायची नसते, नाही तर फुटते ती, फुटते फुटते.
जास्त वेळ ठेवायची नाही, नाही तर काय होते फुटते, म्हणजे फुटते म्हणजे त्याचे पार्टमध्ये असे डिवायडेड होऊन जाते ते.
म्हणजे
हां, दह्यासारखे फुटते ती.
दह्यासारखं हे होतं, दह्यासारखं.
तर तसे होऊन नाही द्यायचे आपल्याला, तिचं थिकनेस प्रॉपर मेंटेन झाला पाहिजे, त्याची काळजी घ्यायची आपल्याला.
हा हे बघ, हे वाटणाला आता चांगलं कड येऊ दे.
हां, वाटणाला कडे यायला पाहिजे. वाटण बघू शकतो तिथं म्हणजे असं जे टाकलेलं आहे ते एकदम असं सुंदर असं असं कढीच वाटते, त्याचे बघताना कढी वाटणार तुम्हाला, पण अजून ताक नाही गेलं त्यामध्ये. ठीक आहे, तर ताक जाईल त्याच्यानंतरला मग तुम्ही बघा ताक गेल्यानंतरला ते कशी होणार. त्याच्यामध्ये कोथिंबीर कढी, कोथिंबीर पण जाणार हां, वरून थोडीशी अशी कोथिंबीर टाकली जाणार त्याच्यामध्ये नंतर.
हा वरून टाकणार.
आता ताक चाललेलं आहे, बघू शकता ताक गेलेलं आहे.
आणि ताक टाकल्यानंतर बघा, ताक टाकल्यानंतर तुम्हाला हे ना ढवळत राहायचं थोडा वेळ. जेवढं तुमची माणसं असतील त्या माणसांच्या हिशोबाने तुम्ही बनवू शकता कढी. हां, आता ताक गेलंय. ताक टाकल्यानंतरला व्यवस्थित असं मिश्रण करून घ्यायचं आणि ते मिश्रण जास्त वेळ नाही ठेवायचं आहे.
ढवळाय हे बघ. हा,
तुम्ही जास्त वेळ जर ठेवलात तर ते हे होणार, त्याचे सेपरेट होऊन जाणार ते आणि फुटणार.
फुटणार हे दह्यासारखी ही कोथिंबीर टाकली, वरून कोथिंबीर टाकली.
तर फुटायला नाही द्यायचं. तर कोथिंबीर टाकली. आता तुम्हाला हे वाटत असेल सोलकढी, सोलकढीसारखं वाटतंय, पण ही सोलकढी नाही आहे.
आता ही कढी बघा, ही बघा, ही बघा कढी ही कशी आहे, ही ताकाची कढी आहे.
हां बघा, ही ताकाची कढी आहे बघा कशी.
आणि हे बघा, वरती घेतली तर कशी दिसते ती बघा छानपैकी.
हां बघा बघा, एकदम असं.
आणि मीठ नंतर टाकायचं थोडं थंड झाल्यावर, लगेच टाकलं तर कढी फुटून जाते, म्हणून नंतर टाकायचं.
हां, थोडं थंड झालं मीठ बघितलं, कढी फुटून जाते म्हणून.
म्हणून अशी कढी झालेली आहे तयार आपली.
आता कढी झालेली आहे, आता याच्यात काहीच नाही करायचं तुम्हाला.
आता काहीच नाही, झाली सिंपल
कढी एकदम सोपी आणि सिंपल अशी, म्हणजे बोलतात ना आपण वरण म्हणून वापरायचं असेल तर आपल्याला कढी सगळ्यात सोपी रेसिपी आहे. एकदम म्हणजे बोलतात 15-20 मिनिटामध्ये बनून जाते. फक्त तुम्ही वाटण टाकलं, वाटण बनवून घेतल्यानंतरला ते फोडणी वगैरे दिली की आता बघू शकता फक्त.
झटपट रेसिपी कढी ताकाची.
हां, झटपट रेसिपी आहे कढी. आणि उरलेल्या ताकाचं तुम्ही मीठ वगैरे टाकून पिऊ पण शकता.
पिऊ पण शकता, चांगलं असतं ते.
ताक चांगलं असतं सेहतसाठी. कढी अशी ढवळत राहायचे थोड्या वेळासाठी.
झाली, हो झाली कढी.
आता झालेली आहे कढी, आता ही पूर्णपणे झालेली आहे. आता याच्यात काहीच नाही. बघू शकता किती म्हणजे सुंदर असा त्याला कलर आलेला आहे आणि बघू शकता ना कोथिंबीर अशी वरती तरंगते आहे, त्याच्यावरती काळी मिरी तरंगणार, काळी राई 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 मिरी बोलतो मी, सॉरी सॉरी.
काळी राई.
Sorry, sorry, sorry.
ते गरम मसाला पण म्हणजे मसाला पण बनवतोय ना, त्याच्यामुळे मग ते आम्हाला मसाल्याचे पण पदार्थ आठवत आहेत सारखे सारखे. आज खूप काय काय चालू आहे, काजूची भाजी, परत ताक, त्याच्यानंतर हां काजूची भाजी पण दाखवणार, सगळं सगळं भेटणार तुम्हाला बघायला.
आता तुम्हाला दाखवणार काजूची भाजी दाखवणार.
फक्त तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि खूप सारा प्रेम देत राहा मला. बघा कढीचा रंग बघा, रंग सुंदर असा रंग त्या कढीला आलेला आहे, एकदम सुंदर असा.
संपली कढी, बंद झाली.
बघा झाली पण कढी बनवून, काहीच नाही. आणि कोथिंबीर बघा कशी ती वरती तरंगते आणि त्याच्यानंतरला ती राई, त्याच्यानंतरला त्याच्यावरती असं जिरा वगैरे खाताना तुम्हाला जो येणार मध्ये, सुंदर अशी रेसिपी झालेली आपली.